बघा, एक वस्तू 425 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ती वस्तू 650 रुपयास विकल्याने होतो, तर त्या वस्तूची खरेदीची किंमत किती सर? असे अनेक प्रश्न या अगोदरच आपण सोडवले. वाटल्यास वस्तूची खरेदीची किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रश्नामध्ये वस्तूची खरेदीची किंमत किती असा प्रश्न, लक्ष द्या. वस्तूची खरेदीची किंमत यक्स समजू, लक्ष द्या. वस्तूची खरेदीची किंमत यक्स समजू. आता लक्ष द्या, वस्तू 425 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, मग याची मांडणी लक्षात घ्या. कंसामध्ये यक्स वजा 425 का लिहिले सर? मित्रांनो, तोटा या प्रकरणात खरेदी किमतीतून विक्री किंमत वजा केली जाते. वस्तूची खरेदी किंमत आपण यक्स समजली म्हणून इथं यक्स वजा 425. एक वस्तू 425 रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो हे वाक्य समीकरणबद्ध झालं. यक्स वजा 425 कंसामध्ये का लिहिले सर? तर तोटा ह्या व्यवहारात खरेदीमधून विक्री किंमत वजा केली जाते आणि खरेदी किंमत आम्ही यक्स गृहीत धरली म्हणून यक्स वजा 425. ओके, इथं बराबर चिन्ह. पुढं गणित काय म्हणते? त्याच्या दुप्पट नफा कशाच्या? याच्या, म्हणून इथं कंसाबाहेर 2. ती वस्तू 650 रुपयास विकल्याने होतो. मग इथे या कंसामध्ये 650 वजा एक्स का लिहिले सर? त्याच्या दुप्पट नफा कशाच्या? याच्या, पहिल्या या व्यवहाराच्या दुप्पट, म्हणून इथं पहिल्या कंसाच्या बाहेर 2. ओके, नफा ती वस्तू 650 रुपयास विकल्याने होतो. इथं कंसामध्ये 650 वजा एक्स का सर? लेकरांनो, नफा या प्रकरणात विक्री किमतीमधून खरेदी किंमत आपण नेहमी वजा करत असतो. त्याच्या दुप्पट नफा म्हणून इथं 2 वस्तू 650 रुपयास विकल्याने होतो. कंसामध्ये 650 वजा एक्स का आले? 650 ही झाली विक्री किंमत. नफा या प्रकरणात विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा केली जात असते. 650 ही विकल्याने म्हणजे विक्री किंमत, त्यामधून ही यक्स गृहीत धरलेली खरेदी किंमत वजा. ओके, अशा पद्धतीची ही समीकरणबद्ध मांडणी. लक्ष द्या, 2 आतील पदाला गुणिला आहे, 2 गुणिला एक्स 2 एक्स वजा चिन्ह 2 गुणिला 425 म्हणजे 850 बराबर हे पद कंसातून काढा. लक्ष द्या, 2 एक्सकडे वजा एक्स येताना अधिक स्वरूपात आणि 650 कडे जाताना हे वजा 850 आता अधिक 850 असे मांडावे लागतात सर. ही बेरीज झाली लेकरांनो 3x आणि ही बेरीज झाली 1500. वाटल्यास करून पहा, एक्सला एकटं करा, 1500 कडे जाताना आता हे 3 भागीला असे मांडावे लागतात आणि हा भाग जातो 500 म्हणजे 500 काय तर त्या वस्तूची खरेदीची किंमत. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. वस्तूची खरेदी किंमत काढणे, विक्री किंमत काढणे बहुतेक साऱ्या प्लेलिस्ट माझ्या यूट्यूबवर अवेलेबल आहेत, आवश्यक त्या प्लेलिस्ट जरूर बघा. ओके.